लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत टाकरखेडा येथील एक ज्येष्ठ गृहस्थ आहेत, ज्यांनी प्रत्यक्ष लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्यांना त्यांच्या जीवन प्रवासातील जे काही अनुभव आले ते थोडक्यात आपल्याला लहानुजी स्वानुभव या चॅनलला सांगणार आहे. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय लहान बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
भीमराव भुराजी काळबांडे.
मूळचे राहणारे?
<clears throat> मूळच्या पहिले खूप, आता हल्ली मुक्काम टाकरखेडा.
आता बाबाजीचं तुमचं दर्शन झालं आहे, तर जवळपास कोणत्या वर्षी दर्शन झालं असावं तुमचं?
हा हा पाहिलं आहे मी. माझं एकोणीसशे अडुसष्टमध्ये.
अडुसष्टमध्ये झालं आणि एकाहत्तरला बाबांचं निर्वाण झालं आहे.
हां हां निवान झालं.
तर दर्शन झालं त्यावेळेस काय प्रत्यय आला तुम्हाला?
त्या <clears throat> माझे वडील सोबत होते त्यांच्या.
अच्छा,
हां, माझ्या वडिलांनी आणि त्यांनी <clears throat> Bhalchandrao Deshmukh यांच्याकडे काम केलं महिनीचं.
हो हो. म्हणजे बाबाजींना ना तुमच्या वडिलांना?
ग मा वडिलांनी म्हणजे ते कणसाची पात असते ना, हां, म्हणे ढोराचे घुमाचे.
बापरे. हो हो, मळणी म्हणजे ते ब ढोरं बैल घुमवायचे त्याच्यावर. हो
तर मग <clears throat> असं झालं एक वेळ भालचंद्र देशमुख यांच्याकडे
हो हम्म.
महिन्यानं होते ते कसारे आहे, कसारे म्हणून गाव आहे, शेत आहे तिथे शिरपूर रोडवर.
हो, बरं.
तर तिथे <clears throat> मळणी चालू होती कणसाची.
हां.
कणसाची मळणी चालू असताना तर माझे वडील जे आहे बाबाजींना म्हणतो का बाबाजी मी थोडेसे महादेसाची एक दंडार चालू होती त्यावेळेस, तमाशा म्हणजे तमा हां नाही म्हटला त्यावेळेस दंडार तमाशा चालू होता.
हो, दंडार पाहिली मी ते. हो हो
तर बाबाजी म्हणे मी एक दोन गाणे ऐकून येतो बाबा म्हणे.
हो हो
हां म्हणे नाही ना म्हणे आता काय आपलं काम चालू आहे म्हणे.
हो हो हो.
हां काम केलं मग जा म्हणे. नाही काय बात नाही तर बाबाजी म्हणे की तिथून काय दहा पंधरा मिनटाचा रस्ता आहे म्हणे. हां मग जातोच म्हणे.
हम्म, हम्म, हम्म,
हो ठीक आहे बाबा म्हणे, जातो म्हणे, बस जा म्हणे.
हम्म.
तर मग ते गेले तिथून निघून माझे वडील.
हो, तुमचे वडील. हो, आणि बाबाजी काम करत राहिले.
तर त्यां बाबे बाबाजी कामच पाचच हाकलून राहिले.
हो.
तर माझ्या वडिलाला त्या शिरपूर शिरपूरचा रस्ता नाही दिसला कुठं जावा म्हणून. रात्रभर जंगलाचा घुमवलं दिवस निघेपर्यंत.
दिवस निघाला मग आले तिथे.
<laughs> पण ते तमाशाला पाहायला जाऊ नाही दिलं.
हा नाही नाही जाऊन जाऊ दिलं नाही.
हो.
मग विचारलं काका म्हणे कशी होती दंडार, कसे ऐकले गाणे?
हा.
काय बाबाजी म्हणे रातभर घुमलो म्हणे, पण रस्ता काय दिसला नाही म्हणे. हां नाही म्हटलं रस्ता काय दिसला नाही म्हणे.
हो. त्याला ते घडून नव्हतं द्यायचं ना.
हां हां रस्ता काय दिसला नाही म्हणे बहुत.
हा. त्या दंडारीत का पडला अरे?
हां काहीच नाही नाही म्हटलं.
हो.
तर मग हां हा असाच प्रसंग झाला नाही म्हटलं.
असा प्रसंग झाला.
<clears throat> मग नंतर काय झालं, मग त्यानंतर मग येऊ मी इथे बा महाराज बा माझ्या वडिलाचं बोट धरून येऊ येऊ तर मग <clears throat> इथे दर्शन करायच्या बा शिला आथर म्हणे आ आंजोबा प्रसाद घे आणि टाकून दे नाही म्हटलं.
हा. हम्म. हो. असं
<clears throat> हा असं झालं ते. नंतर मग माझी आता या या दोन चार वर्षात माझी तब्येत एकदम हे झाली ती.
ते तब्येतीचा सांगा ना प्रसंग तुमच्या.
हां हां तब्येतीचा प्रसंग झाला का मला दोन तीन अटॅक आले, चार अटॅक आले, चार नाही म्हटलं.
हो काय? बापरे. हो.
चार अटॅकमधून एक वेळ तर मुलीच्या घरी गेलो, असंच <clears throat> पाहुणपणा गेलो तर तिथेच मला अटॅक आला.
हो. हो.
अटॅक आला तर मग रात्र मग माझ्या माझ्या मुलीने दवाखान्यात घेऊन गेले ॲटो करून मग घेऊन गेले.
हो काय? हो.
तर मग डॉक्टर जो आहे ते मो यवतमाळ आपला वरूडचा, तर डॉक्टर म्हणे केस गेली म्हणे, आता काय आणले म्हणे, गेली आहे केस म्हणे.
हो. हो.
त्याच्या पंधरा वीस मिनिटांनी मला <clears throat> जागा झाला. म्हणे कुठे आणलं, मग तुम्ही आता काही हात पाय आला नाही काही नाही म्हणे, तुम्ही गेले म्हणून डॉक्टरने हे केलं म्हणे, घोषित केलं म्हणे.
घोषित केलं का?
हां घोषित केलं म्हणे, तुम्ही म्हणता म्हणे काहीच नाही, आता काही नाही झालं म्हणे.
हो. हम्म.
नाही म्हटलं. तर मग आलो मी इथे, बा बाबाचं दर्शन घेतलं.
हो.
मग बाबाजी म्हणे काही होऊ देत नाही म्हणे तुला, तू काही फिकर नको करू म्हणे, माझं ध्यान प्रार्थना सोडू म्हणे.
असं. हो.
हो माझं ध्यान जे आहे चालू ठेव म्हणे, काही होऊ देत नाही म्हणे तुला.
हो. बर.
हा असं झालं. मग असंच प्रसंग झाला. वर <clears throat> ते बोर्डाला गेलो मी करोनामध्ये वर्गणी करायला, गव्हाची गव्हाची वर्गणी करत असतो या महिन्यामध्ये, गव्हाची वर्गणी करायला गेलो करोनामध्ये.
हो. बरं. हम्म, हम्म. हो. हो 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 हो.
तिथचा सरपंच काय म्हणतो, करोना आहे आमच्या इथे भात गावचा माणूस शिरू देत नाही बाबा म्हणे, आम्ही करू देत नाही म्हणे वर्गणी.
बरोबर. हो.
मी म्हटलं बाबा आम्हाला बाबाजीने पाठवलं, आमच्या मतानं काही आलो नाही.
हो.
नाही म्हटलं आमच्या मतानं आलं असतं तर मग होय भाऊ.
हो.
नाही म्हणे काही जमत नाही म्हणे.
असं.
आता एक सांग, आता आपण जमलो बा पाच पंचवीस लोक नाही म्हटलं, हे हां एकत्र तर आहे पाच पंचवीस लोक जमलो म्हटलं तुमच्या गावची आहे.
हो. हो, एकत्रच नाहीच हो बा. हो.
हां आणि ते आपला हे होते बोर्डाचे आपला रणजितराव राऊत राऊतही होते, ते होते.
हो, रणजितराव राऊत.
<clears throat> तर मी आता पहा तुमच्या गावात एक जर कोरोनावाला दिसला तर हे पहा हे झाड आहे म्हटलं निंबाचं, इथं इथं मला फाशी देऊन देता म्हटलं.
हो. असं काय?
नाही म्हटलं नाही म्हटलं पण वर्गणी करतो बा म्हटलं आम्ही. हां मग ठीक आहे बा म्हणे, मग आता एवढं म्हणतात आहे तर रणजितराव म्हणे ते स्वतः ते आपल्या आयानं थोडं झाले म्हणे, बाबाजीने पाठवलं म्हणे त्यांना.
हो. हो.
हां एवढा मोठा बाबाराव कॅन्सल मिर मिर्चापूरचा बाबाराव विरुळकर यांचा कॅन्सर बसवला म्हणे, तर हे आपलं कुठं हे आहे म्हणे करोना करोना.
हो. हो.
हां मग केला आम्ही ठीक आहे बरं करा म्हणे. मग त्यांनीच मग त्या सरपंचाने अर्धा एक कट्टा दिला गव्हाचा, मग सुरुवात केली. तर आम्ही ते तिथं वर्गणी सुरू केली, वीस पोत झाली.
वर्गणी सुरू झाली मग. असं. असं.
नाही म्हटलं.
वीस पोत झाल्यावर मग दुसऱ्या वर्षी कधी गेलो तर दुसऱ्या वर्षी तो वराड आहे तिथे कंट्रोल आले, तुमच्या शक्ती आहे म्हणे, तुमच्या भावाची शक्ती आहे भावा तुमच्या मागं म्हणे, एकही करोना झाला निघाला म्हणे आमच्या गावात, एकही नाही झाला म्हणे कोरोना. नाही म्हटलं हां आला त्या गावाला हे परिचय आला सगळं.
हा प्रत्यय त्या गावाला आला.
तसंच ते आपलं कोसदनीचे हां राऊत, कोसदनीचे राऊत, त्यांचा जे मुलगा तर असा हाती धरून आणला होता इथे टाकला नाही म्हटला.
हो, कोसदनीचे राऊत. हो, असं.
तर आपला हे अशोकराव म्हणे करोनामध्ये आम्ही राहू देत नाही म्हणे.
हां हां हां.
मी म्हटलं राहू द्या अशोकरावजी, काही होत नाही म्हटलं, तुम्ही घाबरू नका म्हटलं, तुम्हाला काहीच येत नाही म्हटलं तुमच्या, तुम्ही राहू द्या म्हटलं.
हो, हो,
त्यां त्यांना बाबा थोडा हे आहे म्हटलं, आशीर्वाद आहे, काही होत नाही म्हटलं.
असं.
नाही म्हटलं तर ते सव्वा महिना केला त्यांनी.
हो.
मी त्यांना फक्त तीर्थन अंगारा नेऊन देऊ फक्त खोली एक खोली केली त्यांनी.
हम्म. हो हो.
हां
अमोल अमोल असं.
हां त्यांना तीर्थंगारा करून देऊ. त्यांना म्हटलं मी एक महिन्यात त्यांना तुमच्या वावरातून वजं कापून आणायला लावेन म्हटलं, हे आणला तुम्ही हातावर टाकून पण चाल चालायला लावेन, एक वजं कापून आणायला लावेन म्हटलं, एवढं मी त्यांना सांगावं. तर ते एका महिन्यात दुरुस्त झाले.
असं का?
नाही म्हटलं एका महिन्यातच दुरुस्त झाले.
हो
तर आता ते <clears throat> कार्यक्रम करते दरवर्षी. आत्ताच मी सत्यानं आलो.
हो हो हो.
हो कोदणीच्या हां
मला सांगत होते ते. मी कोसदनीला गेलो आहे, शोभाताईची मुलाखत घेतली आहे, जाऊन आलो आहे मी आर्मी कोसदनी.
हां ते हां हां तिथं आताच मी आलो तिथून. असेल ते घ घडली घटना.
तुम्ही भगवंतरावजी पावडे जे आहेत, म्हणजे बाळासाहेबांचे वडील, त्यांच्या काळात सुद्धा काम केलेलं आहे.
हां हां हो त्या त्या
त्याच्यापासून.
तर तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हो जय गुरु जय राम.
जय गुरु, जय लहानुजी. ज्या पद्धतीनं अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा या भगवंतरावजीच्या काळामध्ये चालू झालेल्या योजना आहे, बाबाजींनी त्यांच्या हातावर चालू करून घेतल्या, तर त्याच पद्धतीचं एक लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य इमारत इथे बांधकाम सुरू झालं.
हां हो योजना आहे. हो
तर या मुलाखतीच्या माध्यमातून मी सगळ्या लहानू भक्तांना, इतर लहानू भक्तांना असं आवाहन करतो की फुल नाही फुलाची पाकळी या कार्यासाठी सुद्धा अर्पण केली पाहिजे.
हो
आपल्या आपल्या शक्तीनुसार, जशी शक्ती झाली तशी त्या पद्धतीनं आपण त्या कार्यास हातभार लावला पाहिजे आणि पुढच्या जेणेकरून पुढच्या पिढीसाठी ते आपल्या हितोपयोगाचं होईल, समाजोपयोगी कार्यासाठी ते उपयोगी होईल, अशा पद्धतीचं आवाहन तुम्हाला करतो.
हां हो
आणि तुम्ही जे काय अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हो जय जय महाराज जय.
जय गुरु, जय लहानुजी. समर्थ लहानुजी महाराज की जय.